Lagna Nantar Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, काव्या ही नंदिनीला विचारते की जीवाच्या छातीवर जे नाव कोरलं आहे ते क वरून सुरू आहे, मग ते नाव कोणाचं असेल, तुला काय वाटतं? ती बोलतीये असेल कोणाचंही, एवढी का चौकशी करतेस? तेव्हा काव्या बोलते की फक्त क्युरिओसिटी म्हणून मी विचारते, तसेच ते अक्षर जास्त काही मोठं नसणार, कदाचित दोन अक्षर असू शकतात, असं काव्या नंदिनीला हिंट देते. नंदिनी बोलते कदाचित अडीच अक्षर सुद्धा असू शकतात. अडीच अक्षर म्हणजे काव्या तर नाही ना, आणि ती काव्या तू तर नाही ना, म्हणजे तुझं आणि जीवाचं लग्नाआधी प्रेम होतं का, असं नंदिनी स्पष्टपणे काव्याला विचारते. तेव्हा काव्या एकदम चकित होऊन शांत बसते आणि काही बोलत नाही. मग तुम्हाला काय वाटतं, नंदिनीने बांधलेला अंदाज काव्या हो बोलेल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Lagna Nantar Hoilch Prem ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील कोणती जोडी तुम्हाला जास्त आवडते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.